नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मतदान झालेलं आहे, आजचा दिवस गॅप आहे, उद्या निकाल लागणार आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोण येईल, पुन्हा कुठली आघाडी येईल, महाविकास आघाडीला अधिक जागा येतील का महायुतीला अधिक जागा येतील याबद्दल चर्चा चालू आहे. कोणीही बहुमतात आलं नाही तर तिन्ही पक्षाला राज्यपाल पाचारण करतील सरकार स्थापन करण्यासाठी, कारण सव्वीसला महाराष्ट्र सरकारची मुदत संपते आहे आणि म्हणून राज्यपालाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आणि मग तिघांनीही असमर्थता दाखवली तर महाराष्ट्रामध्ये राज्यपालाच्या आदेशानुसार राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. आणि हे सगळं लक्षात घेऊनच या निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर केला होता की असं आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. कारण अन्य राज्यामध्ये, दुसऱ्या राज्यामध्ये ब्याऐंशी जागा असताना सुद्धा त्या ठिकाणच्या निवडणुका दोन टप्प्यामध्ये आहेत. आपल्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असताना एका टप्प्यामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. त्यामुळं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडं हे अशा पद्धतीने दिसते आहे. मतदानाचे मुद्दे काय राहिलेले आहेत. आता मरा मरा मराठवाड्यामध्ये मुद्दे हेच आहेत, पण प्राधान्यक्रम वेगवेगळा आहे. मुद्दे कॅश आहे, सगळीकडेच पैसे वाटल्याचा बोलबाला या निवडणुकीमध्ये बोलला जातो आहे. पैशाची मोठ्या प्रमाणामध्ये उधळण झालेली आहे. त्याच्यानंतर क्रॉपचा जो मुद्दा आहे की सोयाबीनचे भाव अतिशय हे झाल्यामुळं क्रॉपही आहे आणि जातीचा फॅक्टर आहे. कास्ट हा तर सगळ्यात मोठा जरांगे फॅक्टरमुळं मुद्दा राहिलेला आहे. आणि म्हणून मग या मतदारसंघामध्ये एक विशेष प्राधान्याने जे जाणवलं ते मुस्लिम मतदारांच्या रागा रांगा ज्या आहेत ते मशाल चिन्ह लावलेल्या शिवसेनेच्या शामिन्याबाहेर दिसून येत होत्या. आणि हे वेगळं थोडं वैशिष्ट्य मराठवाड्यामध्ये दिसलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर कृषी समस्येमुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांनी जातीचा चेहरा पुढे करून आरक्षण आंदोलनात जरांगे पाटील यांना नायक केलेला आहे. जरांगे यांनी आंदोलनातून भरलेला भाजप विरोधी रोष आणि मतदारसंघात विधानसभा निवडणुकीपर्यंत टिकेल का असं आपल्याला वाटत होतं, पण तो टिकला. त्याला सोयाबीनच्या न वाढलेल्या किमतीची जोड मिळालेली आहे. त्याचबरोबर पैसे वाटपाच्या घटनाही कॅश हा देखील मतदानाचा महत्त्वाचा मुद्दा बनलेला आपण चर्चेमध्ये पाहतो आहोत. प्रत्येक ठिकाणी ही चर्चा आहे की परळीमध्ये एवढे वाटले, लोह्यामध्ये दोन हजारने वाटले, मुखेडमध्ये तिन्ही पक्षांनी यादी करून पैसे दिले, बाहेर पुण्या मुंबईहून आलेल्या लोकांना तर तिकीट वेगळं आणि पैसे वेगळे अशा पद्धतीने पैसे वाटले. आणि असं झालं तरी मुखेडमध्ये अत्यंत कमी एकावन्न टक्के मतदान झालेलं आहे. शेवटपर्यंत कार्यकर्ते ज्यांच्याकडे पैसे गेले नाहीत मग ती लोक आमच्याकडे पैसेच आले नाही तर आम्ही मतदान कशाला करावं असाही राग व्यक्त केल्याचा बोलल्या जाते आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये कॅश, कास्ट आणि क्रॉप हे तीन मुद्दे मराठवाड्यात मतदारांसाठी महत्त्वाचे मुद्दे ठरल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. केवळ प्राधान्य क्रम हा मतदारसंघ निहाय बदललेला राहील एवढाच तो काही तो फरक आहे, अन्यथा हे तीनही मुद्दे पूर्ण मराठवाड्यामध्ये चालल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून मग आपण हे बघितलं पाहिजे की राज्यशास्त्रामध्ये आपण जे बोलत असतो, वर्तनवादामध्ये डेव्हिड ईस्टननी सांगितलं की मानवी वर्तनाचा अभ्यास केल्याशिवाय आदर्श मूल्यांना काही किंमत नाही, नुसतीच सिद्धांत अभ्यासून चालत नाही. आणि म्हणून मॉडर्न पॉलिटिक्समध्ये वर्तनवादी सिद्धांत डेव्हिड ईस्टनचा अधिक प्रभावीपणे पुढे आला की मानवी वर्तनाचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्यावरून निष्कर्ष लावले पाहिजे. नुसतेच सिद्धांत साधून राजा नेता कसा असावा, मतदार कसे असावे त्याला काही अर्थ नाही. मतदार कसे आहेत आणि त्यांचा प्रतिनिधी कसा आहे या दोन्हीचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल आणि तो केल्याशिवाय खरं राज्यशास्त्र कळत नाही. हे जे डेव्हिड ईस्टननी सांगितलेलं आहे ते आपण आता प्रत्यक्ष अनुभवतो आहोत. विद्यार्थी मित्र हो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की मग लाडकी बहीण योजना योजनेतून मिळणारी रक्कम हा या निवडणुकीतील खऱ्या अर्थानं अधिकृत पैसा हाच मुद्दा होता. म्हणजे निवडणुकीच्या पूर्वीच, निवडणुकीच्या तोंडावर सरकारने, सत्तेत असणाऱ्या सरकारने ही घोषणा केली. त्यामुळं या निवडणुकीचा अधिकृत मुद्दा कुठला राहणार तर पैसाच राहणार. कारण लाडक्या बहिणीला दीड हजार आले, साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यावर टाकले, भावाची मुख्यमंत्र्यांची ओवाळणी आली, अशा पद्धतीने हाच हाच मुद्द्याने प्रचार होत होता. या काळात उमेदवार देण्यापासून मतदान होईपर्यंत मराठवाड्यात जातीचं ध्रुवीकरण किती हे मोजलं जात होतं. जरांगे पाटील मराठा फॅक्टर काय राहील, जरांगे पाटलांनी नारायणगाववर घेतलेली सभा असो की त्यांची उपोषण असो, एक मराठा लाख मराठा या पद्धतीने तो त्याचं ध्रुवीकरण आणि आपण लोकसभेमध्ये ते पाहिलेलं आहे आणि त्या आधारावर महायुतीला तेव्हा धक्का बसलेला आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी जरांगे यांच्या खांद्यावर विसंबून होती. लोकसभा निवडणुकीपूर्वी बहुतांश मराठा पुढारी वेळ न दवडता भाजपमध्ये जात होते. साखर कारखाने, शैक्षणिक संस्था चालविणारा गावातील प्रस्थापित पुढारी भाजपमध्ये जाताना त्याच्याविषयी असणारा रागही भाजपकडे वळत होता. त्यामुळे आरक्षण आंदोलन मोठे होत गेले, त्याचे परिणाम लोकसभेत दिसले आणि विधानसभेतही त्याचा परिणाम असल्याचे मतदानातून दिसेल असा आता मराठा नेत्यांचा दावा आहे की त्याचा काय परिणाम आहे तुम्ही निकालानंतर पहा म्हणून. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये मुस्लिम मतदारांच्या रांगा या शिवसेनेच्या मशाल चिन्ह लावलेल्या शामिन्या बाहेर दिसून येत होत्या. याला संभाजीनगर शहरातील औरंगाबाद पूर्व आणि मध्य हे दोन विधानसभा मतदारसंघ अपवाद संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर मतदारसंघात मराठा मतपेढी एकवटलेली होती. मराठवाड्यातील सेहेचाळीस मतदारसंघात धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी तसेच नांदेड जिल्ह्यातील चार मतदारसंघात जातीची गणिते अधिक मजबूत होती हे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. असा दावा केला जात आहे की या ठिकाणी जातीची गणितं मजबूत होती. लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या मागे राहिलेली लिंगायत मतपेढी अर्चना पाटील चाकूरकर यांच्याबरोबर भाजपकडे वळल्याने वळल्याचे दावे केले जात आहेत. आणि मग त्याचवेळी उमरगा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार माला जंगम यांच्या मागेही लिंगायत मते एकवटल्याची चर्चा आहे. पण शिवराज पाटील असताना सलग सात वेळेस निवडून आले होते लिंगायत वोट बँकवर. पण मागच्या काही ह्याच्यापासून उदगीरमध्ये लिंगायत बहुल आहे तर ती जागा एस सीला सुटलेली आहे आणि निलंग्यातूनही लिंगायतांना उमेदवार नाही, अहमदपूरमधूनही लिंगायताला उमेदवार नाही आणि लातूरमधूनही लिंगायत उमेदवार कुठल्याही पक्षाने दिलेला नव्हता. औशामध्ये तशीच परिस्थिती होती. आणि मग अनेक वर्षानंतर दोन हजार चार नंतर पहिल्यांदा भाजपने शिवाजी काळगेंना खासदारकीचं तिकीट दिलं आणि दोन टर्म भाजपकडे असलेली खासदारकी काँग्रेसकडे गेली. हे लक्षात घेऊन भाजपने लातूरचा उमेदवार लिंगायत दिला आणि आपण पाहतो की अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि अमित देशमुख यामध्ये चुरशीची लढत होताना दिसते आहे. आणि म्हणून मग लिंगायत एकवटलेला आहे. आम्ही एवढे बहुल असून सुद्धा आम्हाला प्रतिनिधित्व नसेल आणि म्हणून अर्चनाताई पाटील निवडून आल्या पाहिजेत. ही भूमिका नुसती लातूर मतदारसंघातल्या लोकांचीच नाही तर आजूबाजूचे अहमदपूर, निलंगा, औसा, उदगीर ह्या सगळ्या भागातल्या लिंगायतांना वाटतो आणि ही सगळी लोक देवघराच्या भोवती आपल्याला पाहायला मिळालेली आहेत. लोकसभा लोकसभेतील मराठा जातीची एकगट्टा मते वळविण्यासाठी बऱ्याच कसरती मराठवाड्यात झाल्या. त्यामुळे पैसा, जात आणि कृषी मालाचे दर हेच या निवडणुकीतील मतदाना दिवशीचे कळीचे मुद्दे असल्याचं दिसून येत आहे. सोयाबीनच्या न वाढलेल्या भावाचाही परिणाम सत्ताधारी गटावर होऊ शकतो असे सांगण्यात येत आहे. त्याचवेळी लाडक्या बहिणीच्या मतदानातील लक्षणीय सहभाग सत्ताधारी महायुतीला तारक ठरणार का हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि लाडकी बहीण यासाठी उदगीरमध्ये तर संजय बनसोडेंनी राष्ट्रपतींना आणलं होतं आणि राष्ट्रपतीच्या हस्ते बुद्धविहाराचं उद्घाटन झालं, पण त्याचा मुख्य हेतू लाडकी बहीणचा प्रचार हाच होता. पण अशा पद्धतीने सगळं करून सुद्धा या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये हे तीन सी, कास्ट, कॅश आणि क्रॉप हे तीन सी फार प्रभावीपणे मुद्दे चाललेले आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटते, कुठला मुद्दा कुठल्या मतदारसंघामध्ये अधिक चाललेला आहे आपण कॉमेंट करून कळवावं. आणि वर्तनवादानुसार सगळीच लोक असं म्हणजे मनुष्य हा हॉब्सनी म्हणतो त्यापर्यंत तो स्वार्थीच आहे आणि मग पैसा पाहिला की तो सगळे विचारधारा सगळे तत्व सोडतो आणि त्याच्या मागं पळतो. आणि म्हणून मतदारसंघामध्ये विकास करून सुद्धा अनेक उमेदवारांना प्रथा नसताना सुद्धा पैसे द्यायला भाग पाडावा लागला. आणि मग यामध्ये उमेदवाराचा दोष आहे का मतदारांचा दोष आहे हेही आपल्याला तपासून पाहावं लागेल. मतदार जर पैसे घेतल्याशिवाय मतदानाला जात नसतील आणि पैसे आले नाहीत म्हणून मतदाराला गेले नसतील तर मताचा टक्का कमी होतो आणि तसा मुखेडमध्ये झालेला पाहायला मिळतो आहे. एकावन्न टक्के मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यात कमी मतदान होणारं विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कुठली असेल तर ते मुखेडची आहे. आणि म्हणून मग आपण विचार करावा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.